चहा पिण्याचे दुष्परिणाम दारूपेक्षा घातक आहे चहा. मित्रांनो, चहा हे जगभरातील कोट्यवधी लोकांचे आवडते पेय आहे. काहींना दूध घालून केलेला चहा आवडतो तर काही जण ग्रीन टीला पसंती देतात. शतकानुशतके पारंपरिक औषधामध्ये चहाचा वापर केला जात असल्याचे समोर आले आहे. अनेक लोक सकाळी उठल्यावर एक कप चहा पिऊन दिवसाची सुरुवात करतात. चहा पिल्याचे अनेक फायदे असतात. बऱ्याच अभ्यासामधून हा निष्कर्ष समोर आला आहे की चहा प्यायल्यामुळे कर्करोग, जाडेपणा, मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका कमी होऊ शकतो. एक मर्यादित चहा प्यायल्यास त्याचा फायदा होतो. मात्र बऱ्याच जणांना वारंवार चहा पिण्याची सवय असते. मात्र चहाचे अतिसेवन आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. जर तुम्ही दिवसभरात तीन किंवा चार कपापेक्षा जास्त चहा पित असाल तर ते तुमच्या तब्येतीसाठी धोकादायक ठरू शकते. जास्त चहा प्यायल्यामुळे काय त्रास होऊ शकते हे जाणून घेऊयात. नंबर एक, निकोटीन किंवा कॅफीनचे सेवन केल्याने पोटात आम्ल निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला चहाचे व्यसन असेल तर तुमच्या पोटात गॅस आणि ॲसिडिटीची समस्या सुरू होते आणि पचन प्रक्रिया मंदावते. मंद पचन प्रक्रियेमुळे संपूर्ण पाचनतंत्र विस्कळीत होते. चहा प्यायल्याने तुमच्या शरीराला कॅफीनमुळे झटपट ऊर्जा मिळते. नंबर दोन, चहा प्यायल्याने तुमच्या शरीराला कॅफीनमुळे झटपट ऊर्जा मिळते, पण ही ऊर्जा जितक्या वेगाने शरीरात येते तितक्याच वेगाने ती निघून जाते. यामुळे शरीरात निकोटीन आणि कॅफीनचे प्रमाण वाढते आणि या प्रकरणात रात्रीच्या झोपेवर परिणाम होतो. नंबर तीन, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आजकाल सांधेदुखीची समस्या लोकांमध्ये वाढली आहे. याचे एक कारण म्हणजे जास्त चहा पिणे. जास्त चहा प्यायल्याने हाडावर नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे तुमचे शरीर आतून पोकळ होते. नंबर चार, बहुतेक लोकांना गरम चहा पिणे आवडते, पण गरम चहा प्यायल्याने पोटाच्या आतील पृष्ठभागाला दुखापत होऊ शकते. ही सवय वेळीच सोडली नाही तर इजा नंतर अल्सरचे रूप धारण करते. नंबर पाच, अनेक लोक भूक लागल्यावर रिकाम्या पोटी चहा पितात आणि भूक जाते. अशा प्रकारे रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने कधीकधी हृदयाचा वेग वाढतो, कारण चहामध्ये असलेले कॅफीन शरीरात खूप वेगाने विरघळते. नंबर सहा, चहाचे अतिसेवन केल्यास त्या व्यक्तीला पोटाच्या समस्यांनाही सहन करावे लागू शकतात. अति चहामुळे ॲसिडिटी तसेच गॅसेसचा त्रास होऊ शकतो. गर्भवती महिलांनी तर चहापासून लांबच राहावे. गर्भपणात अति चहा पिणे नुकसानदायक ठरू शकते. चहाच्या अतिसेवनामुळे आई व गर्भातील बाळ या दोघांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळेच गर्भवती स्त्रियांनी जास्त चहा पिऊ नये, त्याऐवजी पौष्टिक आहार, दूध यांचे सेवन करावे असा सल्ला डॉक्टर देतात. मित्रांनो, चहा याविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. धन्यवाद.